ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वाघाच्या सततच्या हल्ल्यांमुळे धाराशिव जिल्हा आणि बार्शी तालुक्यातील शेतकरी भयभीत झाले आहेत. नुकत्याच घडलेल्या घटनांमध्ये चोराखळी तालुका धाराशिव येथे एका बैलावर झालेल्या हल्ल्यानंतर वन विभागाने त्या परिसरात ट्रॅप कॅमेरे लावले होते. वाघ पुन्हा त्या ठिकाणी येईल अशी वन विभागाची अपेक्षा होती. मात्र या कॅमेऱ्यामध्ये वाघाऐवजी बिबट्याचे अस्तित्व आढळून आले. त्यामुळे रेस्क्यू पथकाला अपेक्षित यश मिळाल्याचे दिसून येत नाही. बानसुळे तालुका बार्शी आणि चोराखळी तालुका धाराशिव परिसरात 2 दिवस वाघाचे सतत हल्ले झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शेतीसाठी महत्त्वाचे असलेले बैल या हल्ल्यांमध्ये बळी पडत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून बार्शी तालुक्यात तसेच धाराशिव जिल्ह्यात अनेक तालुक्यांमध्ये वाघाने वारंवार हल्ले करून पाळीव जनावरांचा फडशा पाडला आहे. त्यामुळे या भागातील गावांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोराखळी येथील हल्ल्यानंतर वाघ येडशी अभयारण्यात गेला असावा असा विभागाचा अंदाज होता. त्यामुळे पुणे रेस्क्यू पथक व वन विभागाने अभयारण्य क्षेत्र तपासून वाघाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र या मोहिमेत त्यांना यश आले नाही. वाघ अत्यंत चतुर आणि सावध प्राणी असल्याने ज्या ठिकाणी तो शिरकाव करतो तिथे पुन्हा फिरत नाही असे उक्कडगाव आणि चोराखळी येथे झालेल्या हल्ल्यांवरून सिद्ध होत आहे. वन विभाग व रेस्क्यू पथक पूर्ण दक्षतेने तपास करत असले तरी वाघाचा अचूक माग काढणे कठीण जात आहे. सततच्या हल्ल्यांमुळे शेतकरी आणि गावकरी भयभीत झाले असून वन विभागाने या वाघाचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे. रात्रीच्या वेळी शेतात जाऊन काम करण्यास शेतकरी घाबरत आहेत. तसेच पाळीव जनावरांवर हल्ल्याचा धोका असल्याने त्यांची राखण करणे अवघड झाले आहे. वन विभाग आणि रेस्क्यू टीमने त्वरित उपाययोजना आखून वाघाला जेरबंद करण्यासाठी अधिक प्रभावी मोहीम राबवावी अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि नागरिकांकडून केली जात आहे.